नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 17 सप्टेंबर 2025, 14 तारखेपासून जो अतिमुसळधार मराठवाड्यात जो पाऊस पडतो आहे आणि बऱ्याच ठिकाणी वाहुनी पाऊस झाला आहे, तर झाडाला जी आता ती जी हानी होणार आहे या पावसाने, ती आपण टाळण्याकरता काय उपाय करायला पाहिजे, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या बगीचा बागेमध्ये जर अशा प्रकारे जर पाणी साचलेलं असेल किंवा याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही प्रथम ते पाणी बागेमधून बाहेर काढलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या झाडामध्ये आपटेक जे बंद पाण्यामुळे जे पडतं आहे ते बंद पडणार नाही. त्याच्यामुळे ते पहिलं पाणी तुम्ही बांधापासून ड्रेनला काढलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, पाऊस उघडल्याच्या नंतर एक गोष्ट नक्की करायला पाहिजे तुम्ही, जेणेकरून तुमच्या जमिनीतला ओलावा कमी होईल. तर ती गोष्ट आहे शेतकरी बांधवांनो, युरिया एकरी एक बॅग आणि सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग ही सगळ्या जमिनीमध्ये तुम्ही शिपलं पाहिजे, पूर्ण जमिनीमध्ये शिपलं पाहिजे आणि ते जेणेकरून तुमच्या झाडाच्या बुडाकडे बी गेलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, दुसरा जो मुद्दा आहे, बऱ्याच ठिकाणी झाडं पिवळे पडण्याची समस्या येत आहे. तर अशा प्रकारे तुमच्या झाडाच्या खोडापाशी जर पाणी असेल तर तुम्ही ते झाडं डायबॅगला बळी पडतात आणि फायटोपथोरालासुद्धाही बळी पडतात आणि त्यापासून तुमचे झाडं पिवळे पडतात. जेणेकरून तुमच्या बगीच्यातलं पाणी निघलं पाहिजे, खोडाला पाणी लागू नये. तर तुम्ही पहिलं ते जमिनीमधलं पाणी काढणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्ही एकरी एक बॅग युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे शिपणं खूप अत्यंत गरजेचं आहे. युरियाने तुमच्या झाडाची जी मूळ आहे ते अन्नद्रव्य घेण्यास फास्ट मदत करेल. त्याच्यानंतर सुपर फॉस्फेट जे आहे ते सुपर फॉस्फेट तुमच्या जमिनीतला ओलावा कमी करेल आणि युरियाने फास्ट जे अन्नद्रव्य घेण्यास मदत करतं. युरिया पहिलं नत्र लागू होतं, त्याच्यामुळं युरिया अत्यंत गरजेचं आहे. पाऊस जरी झाला असेल तरी तुम्ही युरिया अत्यंत टाकणं खूप गरजेचं आहे. युरियासोबत सिंगल सुपर फॉस्फेट टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या झाडावरती आंब्यामाल जरी असला तरी आंब्यामालाला कुठली हानी होणार नाही. याच्याकरता आपण काळजी घेणं खूप गरजेचं महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आळवणी करणं बी खूप महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो. आळवणी कुठली करायची हे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. आळवणी जी आहे तर ती तुम्हाला ड्रीपद्वारे किंवा डबक्याद्वारे आळवणी करणं खूप गरजेचं आहे. आळवणीमध्ये तुम्ही ह्युमिकसुद्धा टाकू शकता शेतकरी बांधवांनो, किंवा तुमच्याकडे IPL कंपनीचे बॅक्टेरिया, बॅसिलिस पद्धतीचे बॅक्टेरिया असतात, ते बॅक्टेरियासुद्धा तुम्ही जमिनीमध्ये सोडू शकता, जेणेकरून तुमचं जमिनीमध्ये झाडाचे मूळ फास्टला सुरू होईल. त्याच्याकरता तुम्ही अत्यंत गरजेचं हे आळवणी बी करावं लागेल तुम्हाला. तिसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, मगरीचा इफेक्ट होणार आहे, कारण ऊन पडल्याच्या नंतर मगरीचाही प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याच्यामुळे हे अगोदरच करायचं आहे तुम्हाला.
Dear You have exhausted your
ऊन पडल्याच्या नंतर हे होऊ नये याच्याकरता तुम्ही अत्यंत खूप काळजीपूर्वक हा मेसेज तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचावा ही माझी कळकळीची विनंती राहील आणि तुम्ही हे करायलाच पाहिजे शेतकरी बांधवांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.